जयंत पाटलांना साथ द्या, त्यांची उंची मोठी, सन्मानानं जगायचं हा SANGLI जिल्ह्यातील लोकांचा बाणा, शरद पवारांची भावनिक साद. जयंत पाटील यांना साथ द्या, त्यांची उंची मोठी आहे, असं भावनिक आवाहन राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी केले. ते SANGLIत लोकनेते स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्या पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमानंतर आयोजित कार्यक्रमात बोलत होते. शरद पवार म्हणाले की बापूंच्या अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. बापूंबरोबर काम करण्याची मला संधी मिळाली. त्यावेळी मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो. महाराष्ट्रामध्ये पक्ष आणि कर्तृत्ववान पिढी उभारणीसाठी त्यांनी मोठे काम केले. मंत्री म्हणूनही त्यांनी काम उत्तम केल्याचे गौरव उद्गार शरद पवारांनी काढले. वसंतदादा पाटील आणि राजाराम बापू पाटील यांच्यात काही मतभेद झाले असे सांगत SANGLI जिल्हा चमत्कारी वाटतो. काय करेल सांगता येत नाही. महाराष्ट्राच्या योगदानामध्ये सातारचे योगदान होते. त्यावेळी सातारमध्ये SANGLI जिल्हासुद्धा होता. SANGLI हा यातना सहन करणारा जिल्हा आहे. वसंतदादा यांचे जसे योगदान होते तसेच राजाराम बापू यांचे योगदान तेवढेच होते. पण वसंतदादा सत्तेत होते आणि राजाराम बापू सत्तेत नसायचे, अशी टिप्पणी शरद पवार यांनी या कार्यक्रमात केली.
तास पुढे विश्रांती कधी घेतली की आम्ही लोक जमले, दोन लोक कायम चालले, एकाचं नाव एक तर राजाबापू पाटील आणि दुसऱ्यांचं नाव प्राध्यापक एन जी पाटील. या दोघांनी त्याच्यामध्ये शेवटपर्यंत सातत्य ठेवलेले आहे. आणि म्हणून किती कष्ट करायचे असते, विचार लोकांच्या पुढे मांडायचा आणि लोकांचं दुखणं हे सत्ताधाऱ्यांच्या समोर मांडून त्याची सोडवणूक करून घ्यायची, त्यासाठी किती त्रास झाला तर तो त्रास सहन करण्याच्या संबंधीचा दृष्टिकोन हा या दोघांच्याही होता. आणि मला आनंद आहे की आज अशा कष्ट करणाऱ्या, समाजाच्यासाठी त्याग करणाऱ्या, समाजासाठी मेहनत करणाऱ्या अशा नेतृत्वाचं अखंड स्मरण पुढच्या पिढीला होण्याच्यासाठी आणि त्यांच्या कर्तृत्वाचा आलेख हा नव्या पिढीच्या समोर येण्यासाठी आज महानगरपालिकेनं हा अतिशय देखणा पुतळा या ठिकाणी उभा केला. पुतळा आता अनावरण जायचं म्हणल्यावर मी खूप वेळा दहा दहा विचार करतो, कारण हो अनेक ठिकाणी पुतळा ओळखताच येत नाही, तो पुतळा त्यांचाच आहे हे सांगताच येत नाही. तर हा पुतळा बघितल्याच्या नंतर साक्षात बापू आपल्यासमोर उभे हे याची प्रचिती या पुतळ्यामध्ये दिसते. त्याची उंची, त्याचा चेहरा, त्याचा कलर, या सगळ्या गोष्टी तंतोतंत बापूंच्या समोर आपण आहोत असं वार्ताहर केला आणि म्हणून ज्यांनी हे काम केलं त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, महानगरपालिकेचे अभिनंदन करतो. आणि तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की जो काही विचार बापूंनी दिला, जो आदर्श पुढे ठेवला, तो चालवण्याचं काम आज तितक्याच कष्टाने आणि तितक्या जोरानं जयंतराव करतायत. त्या जयंतरावच्या पाठीशी जसं बापूंना तुम्ही साथ दिली तशी अखंडपणाने द्या. मी तुम्हाला खात्री सांगतो की बापूंच्या नंतर जयंतरावच्या रूपानं महाराष्ट्रातल्या तरुण पिढीमध्ये जे उत्तम प्रकारचे प्रशासक आणि दृष्टी असलेले आणि संघटक जे तयार झाले त्याच्यामध्ये जयंतरावची उंची ही अतिशय महत्त्वाची आहे. त्याचा विचार आपण कराल अशी अपेक्षा करतो. या पुतळ्याचं अनावरण झालं असं सांगतो आणि माझे दोन शब्द संपतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.